याबाबत थोड कोणावर काय टीका करत नाही त्याच्यापेक्षा हे जे शिवसेनेचे प्रमुख नेत्यांपैकी एका ज्येष्ठ आहेत त्यांच्याकडे जी काय माहिती आहे ती आमच्याकडे असू शकणार नाही तर त्यांच्या अनुभवांना करायच्यावर त्यांनी ते केलेलं स्टेटमेंट असेल आणि त्याच्यावर त्यांनी आज सविस्तर पुन्हा एकदा पत्रकार परिषद माझ्या महिन्यात दोन हजार चौदा राज राजसाहेबांचं भाषण करता त्यांनी तात्काळी दिलेलं आहे त्यांनी त्यांच्या वक्तव्याचा खुलासा केल्यानंतर जे मी बोल लिहिले तर आज उद्धव ठाकरे पुण्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की पक्ष कोणाचा एखादा निर्णय खासदारकीचा निर्णय त्यांच्याबरोबर लागला निवडणूक आयोगाचा विधानसभेला निकाल त्यांच्या विरोधात केला निवडणूक आयोगावर एखाद्या डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये निर्णय त्यांच्याबद्दल लागला न्यायालय आहे एखाद्या हायकोर्टामध्ये निकाल त्यांच्या विरोधात गेला की न्यायालय लागलं नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी कुठल्या एका दोषीवर पहिला कन्फर्म एक झालं पाहिजे त्यांचे नेते एक बोलतात त्यांचे प्रवक्ते एक बोलतात ते एक बोलतात त्याच्यामुळे त्यांचाच त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे ज्या पक्षामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे त्यांच्याबद्दल आम्ही बोलणं अजिबात योग्य नाही त्यांचं विधानसभेला काय झालं हे लेखी आमचा रिझल्ट हा ऐंशी पैकी साठ होता त्यांचा रिझल्ट शंभर पैकी वीस होता त्याच्यामुळे आम्ही पास झालो होतो ते काठावर देखील पण एकमेव सकाळी उठल्यापासून माननीय एकनाथ साहेबांवर टीका करायची हा त्यांचा एक धंदा बनलेला आहे परंतु एक त्यांना कळत नाहीये की जेवढी ते एकनाथ शिंदेसाहेबांमध्ये टीका करतील तेवढी शिवसेना जी धनुष्यमाणाची आहे ती जोमाना वाढते जो कारण त्या शिवसेनेचा विचार फक्त आणि फक्त हा माननीय बाळासाहेबांचा आहे हे दसरा मेळाव्याच्या निमित्तानं देखील तुम्ही बघितलेला आहे ज्या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती होती त्या उत्तर महाराष्ट्र विदर्भ आणि मराठवाड्यातल्या लोकांना शिवसैनिकांना मेळाव्याला येऊ नका तुम्ही तिथल्या लोकांना मदत करा हे सांगणारं नेतृत्व आणि तुम्ही चिखलात या काही झालं नाही मला तुमच्याशी जबरदस्तीनं बोलायचं आहे असं चिखलात आणणारा कार्यकर्त्यांना एक व्यक्तिमत्व दोन्ही आपण दसरा मेळावा द्यावा लागेल मुख्यमंत्री पण माझ्या स्वप्नात देखील नंतर मात्र आपलीच लोक ती तर त्याला काय अर्थ देखील मला बाकी याच्याबद्दल काही बोलायचं नाही पण आम्हाला शेवटपर्यंत असं माहिती होतं की एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री होणार आहेत मुख्यमंत्री ते का झाले नाहीत कशामुळे झाले नाही आपल्या महाराष्ट्राला बघितले आणि ज्यावेळी एखादी पक्षातली मोठी व्यक्ती पक्षप्रमुखच मुख्यमंत्री होत असतो तर आम्ही सगळ्या ठिकाणी सपोर्ट केला होता परंतु आम्हाला असं सांगण्यात आलेलं होतं की काही दिवसानंतर पुन्हा एकदा आपण चुका आहेत त्या दुरुस्त करू आपण नॅशनल अलायन्सकडे जाऊ आपण भाजप बरोबर अलायन्स करू हे सगळं आम्हाला सांगितल्यामुळे शिंदेसाहेबांच्या होतो परंतु ज्यावेळी आम्हाला कळलं हे होतच नाही त्यावेळी करोनामध्ये हा उठाव करणं योग्य नव्हता कारण माणूस माणसाचा राहिलेला नव्हता त्याच्यामुळे करोना झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकनाथ साहेबांना विनंती केली की साहेब आपण नॅशनल अलायन्सकडे गेलं पाहिजे भाजपाबरोबर बरोबर केलं पाहिजे आमचं नेतृत्व आपण सगळ्यांनी करावं तुम्ही करावं आणि म्हणूनच एकनाथ साहेबांनी हा उठाव केला आणि काँग्रेसच्या मांडीवर ठेवलेला धनुष्यबाण वंदनीय बाळासाहेबांचा हा सन्मानपूर्वक गुन्हा आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एकनाथ शिंदेसाहेबांनी मंत्री म्हणून मी कोल्हापूरमध्ये एखाद्या मी जर सांगितलं की आम्ही स्वबळावर मला ते अधिकार आहेत का शेवटी हे निर्णय माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे शिवसेनेमार्फत घेणार आहे भाजपा मार्फत देवेंद्रजी घेणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मार्फत अजितदादा घेणार आहे त्याच्यामुळे मी मंत्री आहे मी माझ्या कार्यकर्त्यांचं शिवसैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी So, स्वबळाचं जरी बोलतो तरी मी आत्मचिंतन केलं पाहिजे मी दुसऱ्या कोणाला सांगत नाही मी स्वतः आत्मचिंतन केलं पाहिजे की युतीवर बोलण्याचा अधिकार मला आहे का युती करण्याचा अधिकार मला आहे का जे नेते ठरवतील ते होणार परंतु आमच्या पक्षाची भूमिका शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाने स्पष्ट आहे आणि त्यांनी स्वतः दसरा मिळावा माझ्या सांगितलं की महायुतीनंच आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरे काढतो आज खरं जर सर पुरस्कार दिला या पुरस्काराच्या पूर्वी तुमची बातमी झाली नंतर पुरस्कार वितरण झाले आणि आता अशोक मामा ज्यावेळेस बोलायला बघायला राहिले त्यावेळेस एक मुश्किल टिप्पणी केली गेली की तुमच्या पुरस्कार पण जे जे विरोध होता ते मुश्किल पण एक ती टिप्पणी केली गेली कसं पाहताय ना मला असं वाटतं की असे कार्यक्रम वारंवार राजकारण म्हणजे आम्ही एकामेकांच्या दृष्टीकोन मी जे सांगितलं की काही काळ माझे पालकमंत्री मुस्किल साहेब होते जसं मी कॉलेजला असताना माझे मित्र ती साहेब होते त्याच्यामुळं मैत्री सोडायची वैयक्तिक संबंध सोडायचे आणि एकामेकाला जाऊन विरोधी फेल बोलायची बोलायचे काही लोकांची संस्कृती आहे ती आमच्या तिघांची संस्कृती नाही कदाचित मी कॉलेजला कोल्हापूरमध्ये होतो म्हणून छत्रपती शाहू यांचा जो कोल्हापूरचा संस्कार आहे तो आम्ही पाळत होतो सगळंच राजकारण खालच्या पातळीवर आम्ही करायचं योग्य नाही आणि म्हणून जो कार्यक्रम आहे तसं वागायला पाहिजे अशोक सराफ साहेबांच्या कार्यक्रमाला यायचं आणि गंभीर काहीतरी बोलून जायचं युती होणार नाही युती होणार आहे काय अर्थ आहे त्याला त्याच्यामुळे अशोक सराफ साहेबांच्या कार्यक्रमाला त्याच पद्धतीची वाटी झाली पाहिजे आम्ही खेळमळीच्या वातावरणामध्ये बोललो त्याच्यामध्ये मला वट्टी साहेबांनी कारांनी सांगितले ते अतिशय महत्वाचं आहे त्यांनी हे सांगितलं की उद्या अशा पद्धतीचे कार्यक्रम हे वारंवार झाले पाहिजेत एक वेगळा राजकीय संदेश लोकांकडून गेला पाहिजे की राजकीय लोक देखील मिळून मिळ राहतात आता हल्ली तुम्ही बघितलंय सकाळी उठल्यापासून शिव्या घालायच्या ही काय राजकीय संस्कृती नाही म्हणून मी इथं उल्लेख केला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो वारसा आम्हाला दिलाय सांस्कृतिक जपण्याचा आणि छत्रपती शाहू महाराजांचा जो वारसा आहे तो आम्ही जपतोय पावते सर्टिफिकेट थँक्यू थँक्यू